झुंजार S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद.
मी नेहमीच बाबासाहेब आंबेडकरांनी जे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भाषण दिलं होतं, आपल्याला सर्वांना माहीत आहे की या देशाच्या जडणघडणीमध्ये या देशाची जी घटना घडली, घटना संग संविधान जे बनलं, त्या संविधानाच्या निर्मितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि बाबासाहेब म्हणाले की या देशामध्ये जर खऱ्या अर्थानं लोकशाही आणायची असेल तर नुसतं राजकीय लोकशाही येऊन चालणार नाही. बाबासाहेब म्हणाले की the political democracy is of no use unless there lies behind it, there lies below it the social and economic democracy. आणि बाबासाहेब म्हणाले की what is social and economic democracy? आणि त्यांनी उत्तर दिलं की the principles of liberty, equality and fraternity which govern the society would only lead to the social and economic equality. आणि आज आपण बघतो, बाबासाहेब म्हणाले की सामाजिक स्तरावरती आपला समाज चार कंपार्टमेंटमध्ये विभागला गेला आहे आणि कंपार्टमेंट सी असे की एका कंपार्टमेंटकडून दुसऱ्या कंपार्टमेंटकडे जाता येत नाही. आणि on on economic plane we have a vast wealth of the society of the country concentrated in few hands and the vast majority of the citizens finding it difficult to meet two ends. दोन वेळेचं त्यांना जेवण मिळत नाही. आणि बाबासाहेबांनी इशारा दिला होता की हा जर विरोधाभास आपण लवकरात दूर लवकर दूर केला नाही तर आपल्या राजकीय डेमोक्रसीचा, लोकशाहीचा जो आपण गाभा तयार केला, जी इमारत निर्माण केली आहे, ती एखाद्या पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळून पडेल.